महाराष्ट्रानंतर दिल्ली काबीज करण्यासाठी आता भाजपनं कंबर कसली आहे. दिल्ली विधानसभेचं मतदान आठवडाभरावर येऊन ठेपलंय. त्या पार्श्वभूमीवर मराठी माणसाला साद घालण्यासाठी भाजपनं थेट देवेंद्र फडणवीसांना दिल्लीच्या मैदानात उतरवलंय. दिल्लीत भाजपनं काय मराठी रणनीती आखलेली आहे जाणून घेऊयात. दिल्ली निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचं मराठी कार्ड, मराठी मतदारांना जिंकण्यासाठी फडणवीस मैदानात. दिल्लीतला मराठी टक्का निवडणुकीचं गणित फिरवणार. दिल्लीच्या 70 विधानसभेच्या जागांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान पार पडणार आहे. यंदा दिल्ली जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. म्हणून दिल्लीत वास्तव्याला असलेल्या मराठी माणसाला साद घालण्यासाठी भाजप श्रेष्ठींनी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिल्लीच्या प्रचार सभेत उतरवलंय. दिल्लीच्या विविध भागात बुधवारपासून देवेंद्र फडणवीसांच्या सभा झाल्या. भाजपने दिल्लीतील मराठी जनतेला केंद्रस्थानी ठेवून प्रचार सुरू केलाय. यात देवेंद्र फडणवीसांनी दिल्ली संकटात असताना मराठी माणूस कसा धावून आला हे सांगून दिल्लीतल्या मराठी जनतेला साद घातली आहे.
आणि जेव्हा जेव्हा दिल्ली संकटात असते त्या त्यावेळी मराठी माणूस हा दिल्लीच्या मदतीला येत असतो. आपल्याला माहिती आहे, दिल्लीचेही तख्त राखितो maharashtra माझा.
भाजप नेत्या बांसुरी स्वराज यांनीही प्रचार सभेत फडणवीसांचं स्वागत करत मराठी माणसाला साद घातली आहे.
दिल्ली की धरती पर बहुत बहुत स्वागत है। भाऊ आज यहाँ आए हैं, मुझे लगता है कि दिल्ली जो है वो अब आपके यहाँ चरण पड़ते ही धन्य भी हो गई। और मेरे बहुत ही पथ प्रदर्शक मेरे आदरणीय बड़े भाई दुष्यंत गौतम जी और मेरे, हम दोनों का बाहुबल सहस्र बाहुबल आपकी मौजूदगी से हो गया है।
दिल्लीत जवळपास 2 ते 3 लाख मराठी लोक राहतात असं सांगितलं जातं. त्यांच्या समस्या आणि मागण्या काय आहेत हे आम्ही जाणून घेतलं.
बेसिक सुविधा मोठ्या दिल्लीसारख्या देशाच्या राजधानीसारख्या शहरामध्ये, उदाहरणार्थ आज पब्लिक ट्रान्सपोर्ट, पार्किंग असेल रस्त्यांवरची किंवा अशा प्रकारच्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत, या समस्यांना खूप रॉकेट सायन्सची गरज नाही. याच्यासाठी भारत सरकार, राष्ट्रपती, LG, मुख्यमंत्री या भांडणांची गरज नाही. ते फक्त चांगल्या गव्हर्नन्सनी केल्या जाऊ शकतात.
महिलांसाठी खूप सुरक्षा असेल आणि भीती नसेल कुठल्याच गोष्टीची आणि राजकारणात खूप सरळ साधं, म्हणजे अफरातफर काहीच नको आहे.
जमुनाची सफाई पाहिजे, इलेक्ट्रिसिटी आहे आणि कचरा
इलेक्ट्रिसिटी तर सांगितलं जातं तुम्हाला फ्री मिळते.
नाही नाही, काही फ्री मिळत नाही, त्याच्यावरती बिल येतं. 4 मंजिल जर घर असेल तर 3 माळ्याचं सुद्धा इलेक्ट्रिसिटीचं बिल द्यावं लागतं. ते खोटं आहे अगदी.
जे ॲक्च्युली आपल्या मिडल क्लाससाठी स्पेशली कोणी काही करत नाही आहे आणि तो सगळा जो असतो ना टॅक्स आम्हीच त्यांना भरतो, आमच्या पैशाने त्यांना ते देतात आहे.
लोकसभा निवडणुकीत काठावर पास होऊन सत्तेत आल्यानंतर भाजप आता ताकही फुंकून पितंय. त्यामुळे maharashtra पाठोपाठ दिल्ली विधानसभा काबीज करण्यासाठी भाजपनं जंगजंग पछाडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे दिल्लीत लाखाच्या घरात असलेल्या मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपचे कसोशीचे प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नांना यश येतं का हे 8 फेब्रुवारीला निकाला दिवशीच कळेल. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, दिल्ली.